बोलण्याचा सगळ्या पत्रकारांचं मनापासून स्वागत आणि शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा आज शिवजयंतीच्या अतिशय पवित्र दिनी आज आपले सगळ्यांचे लोकप्रिय अभिनेते गोविंदाजी यांचं आज शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो त्यांचं मनापासून खूपच अतिशय डाऊन टू अर्थ असलेले आणि सगळ्यांना आवडणारे आणि सगळ्याच समाजामध्ये लोकप्रिय असलेले गोविंदाजी यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण जरा आमचे पत्रकार मित्र आहेत बोलतो इन्केबाद बोलू नमस्कार प्रणाम जय महाराष्ट्र मी आदरणीय शिंदेसाहेबांच आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचं मी धन्यवाद देतो तसेच शुभेच्छा प्रदान करतो आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे मी दोन हजार चार ते नऊ सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही परंतु दहा पासून चोवीस या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांची कृपया आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे आई आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आई पाई प्रार्थना करतो विश्वानि देव सवितुलिता परासव्रसव त्रंबक जजामहे सुगंधीं पुष्टीवर्धन मुलवादनान मृत्यु काल हर दुःख हर दारिद्र्य हर कष्ट हर रोग हर हर हर, हर महारे गेले चौदा पंधरा वर्ष मी हा ह्या हे दोन जे आईपासून मला मिळालेले हे जे मंत्र आहेत तेच म्हणून मी माझे काम करत होती कारण मी फिल्म नाही व पॉलिटिक्स यापासून झालं होतं मला असं वाटते की आपली जी कृपा झाली आहे मी धन्यवाद तर देतोच परंतु आपल्या वतीनं मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम ही वफादारी व इमानदारीने मी वाजवेन व वा आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे मी सेवा प्रदान करेन मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची कारण वर्षानुवर्ष विलारपासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झालेचे तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे कारण की महाराष्ट्राची ही है, है, जी भूमी आहे ही चंद्रकृपेची अशी एक स्थान भूमी आहे जिथं हे जगात जन्म करणारे सगळे जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो जे काही आहे ते आर्ट अँड कल्चर ला कसं काय ते सरस्वतीचे कृपेनं अख्ख्या जगात जे आहे आले आहे आणि त्यात मला असं वाटतं की फार वर्षापूर्वी मी हे लवत नाही मला असं वाटतं की मी फार वर्षापूर्वी दहा मिनिटांची स्पीच दक्षिण पद्धतीत दिली होती आज पुन्हा ही दहा मिनिटांची स्पीच जी आहे आईच्या कृपेनं देवाच्या कृपेनं ही ही स्पीच स्पीच नसून न वाहता ती सत व्हावी अशी मी प्रार्थना करतो कारण फिल्म सिटी हे जे आर्ट अँड कल्चरची ही जी जागा आहे ही जगत असल्या स्तरावर जाऊन पोचू शकते जी जगातली सगळ्यात मुंबई इज द मॉडर्न सिटी आणि त्यातली जगातली जास्तीत जास्त मॉडर्न प्लेस जो काही असू शकतो इन फ्युचर मला असं वाटतं त्याली फिल्म सिटी ती मॉडर्न तर आहेच फार फार वर्ष झाले आम्ही जी मुंबई बघायचो ती सुरुवातीला त्यापासून आता जास्त सुंदर दिसते प्रोग्रेस दिसतोय आणि हा जो सौंदर्य सब्जेक्ट आहे हा आदरणीय एकनाथ साहेब आले तेव्हापासून मुंबईमध्ये जास्त हा दिसतोय हवा असो रस्ते असो क्लीन आहे कामं जी आहेत सौंदर्यीकरणची असो किंवा जी, कि जी प्रोग्रेसची असो ते सुरुवात झाली आहे मला असं वाटते की माझ्यावर जी वर्षानुवर्ष ही जी शिवकृपा राहिली शिवाजींची कृपा राहिली किंवा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची माझ्यावर कृपा राहिली मी ते माझ्या आई वडिलांचे चांगले संबंध होते त्यांच्याबरोबर आणि कधी असं वाटलं नव्हतं की मी अशा या रीतीनं जुडेल परंतु ही कृपाच आहे आणि जास्त मोठे मोठे शब्द न सांगता मी धन्यवाद देतो की हा मी हिंदी मे कितने तो भी देता नदरणीय एक नाथ जी का मेरे साथ में मित्रगण यहाँ पे आए हुए हैं। मैं आप सब लोगों का धन्यवाद देता हूँ जो जो लोग यहाँ पे पत्रकार वर्ग से आए हैं आप सभी का धन्यवाद देता हूँ और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि जो काम मुझे मिलेगा मैं ईमानदारी के साथ वो काम कर पाऊं ऐसे भाई के चरणों में मेरी प्रार्थना है और और जो मैंने मराठी में कहे आपको उसकी स्त्री में आप जी मैं ये कह रहा हूँ कि मैं 2004 से 9 तक में था फिर मतलब के पॉलिटिक्स में चार से नौ था और वो चौधरी लगा लोकसभा थी ये कमाल का इत्तेफाक है इत्तेफाक ये सकते हैं सच कहूँगा कि ये चौधरी लोकसभा थी उसके चौदह वर्ष बाद मैं आज पुणा में आया हूँ इस जगह पे और पुणा आया हूँ यहाँ पे और मैं उम्मीद करता हूँ कि जो जो आप जो काम कर रहे हैं चाहे सौंदर्यीकरण के हो चाहे प्रोग्रेस के हो चाहे जो इंफ्रास्ट्रक्चर के विषय के हो, वो सब वो तो हो ही रहे, हैं, वो आप सब देख रहे हैं। मुझे ऐसा लगता है, कि जो अभी इससे पहले कभी देखा है जैसे मैं उदाहरण कहूँ ईश्वर से करके उदाहरण देना चाहूंगा क्योंकि जिस वक्त हम प्रार्थना कर रहे होते हैं तो आ, ये प्रार्थना होती है कि किसी की दृष्टि न लगे कि ये जो शहर में जो हम लोग कल्पना किया करते थे वो कल्पना का सत्य और कई शहर लेके बैठ गए मुझे ऐसा लगता है प्रेरणा तो सब मुंबई से मिली है और जो जो प्रेरणा मिली जो आर्ट एंड कल्चर की हो चाहे वो सितारों की और वो चांद की हो वो जो सपना हम देखा करते थे मुझे ऐसा लगा कि आदरणीय एक जी के साथ हम लोग वो पूरा कर सकते हैं वो सपना साकार हो सकता है और जो फिल्म सिटी है वो विश्व में वर्ल्ड की जो मॉडर्न सिटी है वो ऐसी तैयार हो सकती है मैं वो शुभेच्छा करता हूं कि जो माया नगरी से हम लोग जुड़े हैं और जो आगे निकले हैं और पूरी दुनिया में इज्जत मिली है उसके साथ हम ईमानदारी से पेश आए ये ईश्वर से प्रार्थना है

आज पहिलं तर मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि गोविंदाजी तुम्हालाही शुभेच्छा देतो आज आपण मला भेटल्यानंतर सांगितलं त्यांनी की मुंबई बदलती आहे मुंबई आता चांगली वाटायला लागली आहे मुंबई सुंदर आहे रस्ते होत आहेत पूल होत आहेत मेट्रोचं काम सुरू आहे सगळं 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 जे बंद पडलं होतं ते सुरू झालेलं आहे असं मला ते आता येताना गाडीमध्ये म्हणाले मला अगोदर याच्या अगोदर भेटले तेव्हाही म्हणाले की काम सुरू आहे एक पॉझिटिव्हिटी आहे एक प्रॉस्पेरिटी आपल्याला इथे सगळीकडे पाहायला मिळते आणि एक सगळं जे काही मुंबईकरांना अपेक्षित आहे ते काम सुरू आहे पोल्युशन कमी आहे ते सगळं त्यांना आकडे बिकडे मला त्यांनी सांगितले इतना था इतना कम हो गया बोले डीप क्लीन ट्राईव्ह हे सगळं त्यांना माहीत आहे आणि त्यामुळे त्या सगळ्या कामाच्यामुळे ते एक त्यांच्यावर त्याचा प्रभाव पडला बरोबर ना आणि त्याच्यामुळे त्यांना प्रोग्रेस पाहिजे ते मला हे म्हणाले की महाराष्ट्र मे बी येताना ना तेजी एक विकासाची कामं जोरात सुरू आहे देशभरामध्ये दे। देखील जे पन्नास साठ वर्ष काम झालं नाही आज आपण ते पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली ते मला ते म्हणाले आणि याच्यामुळे ते इम्प्रेस होऊन डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर ते आपल्या आज सोबत आले त्यांनी मला एक काम सांगितलं की आपलं बॉलिवूड मोठं आहे फिल्म इंडस्ट्री मोठी इंडस्ट्री आहे याच्यामध्ये ऍक्टर आहेत बॅक स्टेज एक्टर आहेत सगळे किती लोक आहेत लाखो लोक आहेत ही मोठी इंडस्ट्री आहे आणि त्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि सरकार नक्की याच्यामध्ये आ, मला मदत करेल आणि मी त्यांना सांगितलं बिलकुल आम्ही तो विषय घेतलेलाच आहे आणि त्यासाठी देखील ते सरकार आणि फिल्म इंडस्ट्री याच्यातला दुवा बनके काम करू आहेत बरोबर तो आ, हे सगळं जे आहे त्यामुळे एक त्यांचं एक त्यांनी मला सांगितलं कुठले माझी अटी शर्ती काही नाही कुठलंही विदाउट कंडिशन ते आज आपल्या अप सोबत आलेले आहेत आणि त्यांचा एक स्वभाव आहे त्यांनी सांगितलं वनवास होता आता राम राज्यामध्ये आलो वापस राम मंदिर भी बन गया अयोध्या मे सब अयोध्या मे राम मंदिर बन गया वो भी सब करोडो राम भक्तो की इच्छा ती सब ठाकरे जी की इच्छा ती मोदीजीनी पूरी पुर, कर दी और इसलिए सब सगळीकडे गोविंदा गोविंद है ना <laughs> आणि त्यांनी मला हे आठवण करून दिली की जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा सरकार आलं तेव्हा अगोदर सण उत्सव बंद होते ना सगळे गणपती नवरात्री गोविंदा सगळं बंद होतं दहंडी सगळं बंद।, बंद तर आपलं सरकार आल्यानंतर पहिला गोविंदा आपण सुरु केला दहंडी उत्सव होता त्यांनी मला आठवण केली भले गोविंदा आपका ना महिने असले गोविंदा सुरू पहिले आणि आज ते आपला प्रवेश करतात म्हणजे एक योगायोग आहे आणि म्हणून आपण सगळे सण उत्सवावरची बंदी हटवून टाकली एक सुरुवात झाली लोक बाहेर आली मोकळा श्वास घेऊ लागली काम बंद पडलेली सगळी सुरू झाली एक तुम्ही बघा पत्रकार म्हणून ठीक आहे आरोप प्रत्यारोप होत असतात परंतु एक एक पॉझिटिव्ह एक जे काही निगेटिव्हिटी होती ती दूर झाली एक पॉझिटिव्हिटी मध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं काम सुरू झाली लोक बाहेर येऊ लागली इकॉनॉमी त्याला अर्थव्यवस्थेला चालना मिळाली हे सगळं सरकार आपलं आल्यानंतर थोडं जे काही त्याला ब्रॉड विजन पाहिजे त्याला वैचारिक जी काही प्रगल्भता आहे डेव्हलपमेंटल जे काही विचार आहेत आणि म्हणून आपलं सरकार प्रो डेव्हलपमेंट आहे प्रो पीपल आहे प्रो ऍक्टिव्ह आहे आणि त्यामुळे याचा फायदा होतोय आणि म्हणून याचा सगळा प्रभाव त्यांना वजह से इम्प्रेस हो ना सर और एक वजह और एक, एक, तो एक और वजह है हाँ, सर एक और वजह है जिससे मैं गोविंद से गोविंदा हुआ वह है धर्म कृपा जो वर्षानुवर्ष हम वर्षान पे रही है मुझे जिस वक्त मैं और देखा करता हूँ लोगों में तो वो कैसा क्लीन है वो देखकर पता लग जाता है कि ये क्लीन हो रहा है और इसमें काम हुआ करते हैं जिस वक्त मुझे लगता है कि मैं ऐसा मैं कर दूंगा आप लोग शायद विश्वास नहीं करेंगे मैं मैं चाहे जहां रहूं आदरणीय मोदी जी की तरफ देखा था तो मुझे ऐसा लगा था कि ऐसा क्लीन हो रहा है जो पिछले नौ दस वर्षों में जो काम हुआ है जो विकास हुआ है वो अविश्वसनीय लगता है जिस वक्त हम लोग देश से निकल के बाहर जाया करते हैं जो हम लोगों के लिए जो पहले लोगों के दृष्टिकोण हुआ करते थे और जो उनकी विचारधारा थी जो सोच थी वो हम उससे बाहर निकला अलग ही हो रहे हैं और बहुत ज्यादा अच्छे लगते हैं और वही क्लीन हो रहा मुझे ऐसा लगा कि आज इस राज्य के में जिस वक्त मैं शुरू में आया था फिल्म लाइन में मैं मशहूर था ये हर पिक्चर के अंदर सिनेमा में टीका लगाता है तो वो टीका लगाता है वो हर सिनेमा में हुआ करता था तो वो मैं कहा था, था कि ये देखिए ये जो आप लोग टीका जो कह रहे हो ये जो हम लोग लगाया करते हैं ये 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 साक्षात उस उस, उस का उस कृपा का उस मात्र कृपा का ये हम लोग साथ लेकर ले, आगे निकल रहे हैं जिस वजह से जिस वजूद से जिसकी भूमि पे हम खड़े हैं और वो ही मुझे आप में नजर आता है ये एक वजह है क्लीन बहुत अच्छा लगता है और साथ बहुत सरल है इस जगह पे पहुंचने के बाद आप सरल रहे ये बहुत टफ है और ऐसे हार्डवर्क के बाद आप ऐसा आपका नेचर है ये बहुत अच्छा लगा मुझे और मैं पहले टाइम जिस दिन मिला पहले दिन आदरणीय सी साहब से मैं वो दिवस गणेश चतुर्थी की पूजन का था और आज फिर चतुर्थी है <laughs> तो ये योगा योग जो है ये हम देखने में आते हैं इसीलिए मैंने पहले विश्वाधिदेव और मैं ईश्वर करता अभी तो ये कह अभि तुझी एकही दिन मे खूप नाही अरे बाबा त्यांनी अशी कुठली वाट घातलेली नाही कुठलंही नाही त्यांना त्यांना आपल्या एक आपला स्वभाव आवडला एक प्रोग्रेस आवडलं डेव्हलपमेंट आवडलं मोदी साहेबांचे विचार नेतृत्व आवडलं देशाचा विकास आवडला मग ते म्हणाले मी आता चौदा वर्ष जरा गपचूप होतो आता मी बाहेर येतो चांगली माणसं आलेत त्यांच्याबरोबर काम करतो काही नाही आणि त्यांनी एक सांगितलं की फिल्म इंडस्ट्री जी आहे फिल्म इंडस्ट्री फिल्म सेटी जी आहे त्याच्यासाठी त्यांना काम करायचं हा बिलकुल ते आपल्या पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून काम करतील अरे भैया तीक... आप लोग देंगे क्या टिकट भैया उनको टिकट नहीं चाहिए जबरदस्ती टिकट देके गाँव में ये बिल्कुल ऐसी अरे भैया ये नहीं है ये चुनाव के लिए नहीं आए टिकट भी नहीं चाहिए उन्होंने पहले मुझे कहा कि कोई टिकट विकट नहीं चाहिए मैं बोला मेट्रो मेट्रो का तो टिकट निकलना पड़ेगा तो बोले वो चलेगा चुनाव का टिकट नहीं चाहिए ने शिवसेना ज्वाइन की है शिवसेना कितना मजबूत होगी और खास करके एक जो सेलिब्रिटी की आवाज है वो लोगों तक किस तरीके बिल्कुल देखो उनकी जो पहचान है आज भी लोग चाहते जहाँ भी जाते हैं लोग हजारों लोग जमा हो जाते हैं उनको देखने के लिए अभी जब सुनेंगे तो लाखों में जमा हो जाएंगे अभी उनको हम सुनाएंगे लोगों को सार प्रचारक के माध्यम से तो ये अच्छा है ना क्या है वो एक लोगों में जो शिवसेना का काम है सरकार का काम है वो उनकी आवाज में जाएगा तो लोगों को काफी अच्छा लगेगा हम लोग बोलने से मुंह बोलने में बहुत फर्क है जन जन बोलेंगे एक के बार एक शिवसेना उम्मीदवार की याद लाकर जाहिर हुई आपको खाली से उत्तर पश्चिम क्यों भैया फोर्टी एट सीट है हमारी फोर्टी एट फोर्टी एट सीट में हम महायुति मजबूती से लड़ेगी मजबूती से जीतेगी इतना ध्यान रखो ये मैं बता रहा हूँ कि जो राज्य में काम हुआ है पिछले डेढ़ पौने दो साल में वो सब लोगों ने देखा है घर बैठने वाली ये सरकार नहीं है ये फील्ड पे उतर के काम करने वाली सरकार है लोगों के दुख दर्द में सुनने वाली सरकार है उनसे संवाद बातचीत करने वाली सरकार है और उनके प्रश्न मिटाने वाली सरकार है किसान हो या माँ बहने हो युवा हो कामगार हो सीनियर सिटीजन हो सभी लोग सभी वर्ग के लोगों के लिए इस सरकार ने काम किया है और इस सरकार ने इतने बड़े बड़े निर्णय लिए हैं कि ये तो आपके सामने है और निश्चित रूप से इतने बड़े प्रोजेक्ट चल रहे आज महाराष्ट्र में एम टी एच सेतु यहाँ पर कोस्टल हाईवे ये कोस्टल हाईवे हम इनके लिए विरार तक लेके जाने हैं। ले क्योंकि विरार का कोदरा है हाँ <laughs> हा? का चौदा <laughs> ते आम्ही तिकडे नेणार आहे कुठे विरारपर्यंत हा हॉस्टल आणि कामकाजाचा अनुभव आहे अशा वेळी मुंबईतल्या कुठल्या मतदारसंघात त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो त्यांनी जरी नाही मागितलं तरी तुमच्या माध्यमात अरे बाबा ते निवडून आणायचं काम करतील निवडून आणायचं काम करतील

त्याचा कधी अपमान करू नये कसं आहे माणसाचे दिवस कधी फिरतात ते माहीत पडत नाही त्यामुळे आपण थ्री सिक्स्टी डिग्री विचार करायचा असतो आणि कलाकार हा कलाकार असतो एका कलाकाराचा अपमान म्हणजे अख्ख्या सिनेसृष्टी इंडस्ट्रीचा अपमान आहे त्यामुळे जे बोलले त्यांना त्याचा भुगतान करावं लागेल संजय निरुपम जी ने कहा है वो आपके मीडिया के चैनल के थ्रू मैंने देखा है क्योंकि उन्होंने कहा कि मैं खिचड़ी चोर का प्रचार नहीं करूंगा बराबर ना कैसे करेगा कोई कौन कर सकता है कोविड में हम लोग तो सबको मदद कर रहे थे कोई लोग पैसे कमा रहे थे और ये तो खिचड़ी चोरी करना डेड बॉडी बैग में पैसे खाना ये तो बहुत पाप है ना इसलिए संजय महापाप है इसलिए संजय निरुपम जी ने बराबर कहा है चलो हो काल विजय शिवतारे आले होते त्यांनी मला सांगितलं तिथे दोन्ही आपले उपमुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं पक्षाचा आदेश माझ्यासाठी अंतिम आहे त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो सगळे तुम्ही एवढी घाई करू नका अजून आपल्या निवडणुकीला वेळ आहे पाच फेजमध्ये निवडणूक आहे आता पहिल्या फेजचा फॉर्म भरलेला आहे त्यामुळे तुम्ही चिंता म्हणते अभि अभि बसू का हाँ बिल्कुल जो किसी कलाकार जो है कोई भी कलावंत हो वो उसको कलाकार बनने में बहुत उसको मेहनत करनी पड़ती है जी जान से मेहनत करते हो लोग और एक कलाकार का अपमान करना बोले तो पूरी फिल्म इंडस्ट्री के जितने कलाकार है उनका अपमान करना है अभी ऐसा काम कोई करेगा चुनाव के वक्त तो उसको तो भुगतान तो करना पड़ेगा तो इसलिए मैं नहीं बोलूंगा कि गोविंदा जी बोलेंगे उनके भाषण में बाद में और मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ आपने जो कहा है कि फिल्म इंडस्ट्री के लिए कलाकारों को के लिए जो करना है सरकार मुख्यमंत्री के हैसियत से मैं अब पूरे आपके साथ हूँ और हमारी फिल्म इंडस्ट्री बहुत बड़ी है कलाकारों का आदर करने वाली है और जब जब कलाकारों के ऊपर संकट आया था तब तक तो बाला साहब ठाकरे जी उनके पीछे खड़े थे ये आप सबको मालूम है और इसीलिए जो कलाकारों का अपमान करेगा उसको उनको सदबुद्धि दे धन्यवाद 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 लेटेस्ट बारम्या ई नवाडा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा और बेल आइकॉन वर प्रेस करा